लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है?
पासवर्ड.
हाँ, पासवर्ड क्या है?
अभी मजा आएगा ना भिड़ो। हमारा परिचय तो जानते ही हैं आप लोग।
बुक्कीत टिंगुळ😅Euuuuu..🔥
जलवा है हमारा यहाँ।
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलो सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रिव्ह्यू तर पाहिलाच आहे, तर प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight motion ॲपची गरज लागणार आहे. तर alight motion app open करायचं आहे. तर alight motion app open केल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बिटमार्क प्रोजेक्ट alight मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला इफेक्ट बिफेक्ट काहीच द्यायचं नाही, फक्त तुम्हाला इथे तुमचे फोटो ॲड करायचे आहे. त्यासाठी फक्त इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला फिलच्यावरती इमेजचा पाथ दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण फोटो ॲड करायचा आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ॲड करून इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तर अशा प्रकारे फोटो ॲड होऊन जाईल. तर अशाच प्रकारे तुम्हाला तुमचा जो पहिलावाला फोटो घेतला होता तोच ॲड करायचा आहे. तर अशाच प्रकारे शेवटपर्यंत तुम्हाला असेच फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आणि तर ॲड केल्यानंतर तुम्हाला ते PNG दिसत असेल, ही PNG आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. ती जर ॲड होत नसेल तर तुम्ही ते कलर अँड फिलमध्ये जाऊन ती पण अशा प्रकारे तिथे जाऊन डाउनलोड करून ॲड करून घ्यायची आहे. तर डाउनलोड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ते सेटिंगच्या पलीकडे ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे व्हिडिओचे रेझोल्युशन तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर खाली एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग सांगितली आहे आणि तुम्हाला डायरेक्ट प्रोजेक्टची लिंक दिलेली आहे, त्यामुळे एक लाईक तर बनतोच ना भावांनो. तर मित्रांनो, तुम्हाला एडिटिंग करताना काय पण अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल.
बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो।
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, Subscribe कीजिए।